तुम्ही करत आहात, पोलिसांना फोन तुमच्याकडून गेलेले आहेत, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
मी कालही सांगितलं की संभाजी ब्रिगेडचे जे प्रवीण गायकवाड आहे त्यांच्यावर जो हल्ला झाला त्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही, आम्ही कधीच करणार नाही, त्या वृत्तीचे लोक आम्ही नाहीच. राहिला आता दुसरा प्रश्न, माझ्या फोनचा सी डी आर काढावा किंवा कुठल्या पी आयला, कुठल्या व्यक्तीला, कुठल्या हवालदाराला, कुठल्या एस पीला, कुठल्या सी पीला मी फोन केला, खोटारडेपणा सोडला पाहिजे आणि ती आमची वृत्तीच नाही आहे. एखाद्या आरोपीला वाचवण्याकरता आम्ही धडपड करू, आरोपी आरोपी आहे, कुठल्याही पक्षाचा असो. त्यामुळं संभाजी ब्रिगेडबद्दल काही आमचं वेगळं मत असेल तर आम्ही व्यक्तिगत मांडू, आमच्या बैठकीत मांडू, आमच्या सभेत मांडू, पण भ्याड हल्ला करणारे अशा प्रकारचे वंगण फेकणं वगैरे हे काही योग्य नाही, कुठल्याही व्यक्तीबद्दल योग्य नाही आहे. संभाजी ब्रिगेड नाही, या राज्यामध्ये कुठल्याही व्यक्तीबद्दल असं करणं योग्य नाही. शाई टाकणे, वंगण टाकणे योग्य नाही, त्याच्यामुळं त्याचं समर्थन बिलकुल नाही. पोलिसांनी पूर्ण कारवाई केलेली आहे, पोलिसांनी कलमाई वाढवलेले आहे आणि त्यामुळं मला वाटतं या प्रकरणामध्ये आता जे जे काही पोलीस करतायत ते सर्व पोलिसांना अधिकार आहे. मी कधीही कधीही कोणताही फोन कोणत्याही पोलिसाला केला नाही.
सर, तुकडाबंदी संदर्भात तुम्ही घोषणा केली, मात्र याचं नोटिफिकेशन कसं निघणार, आधी कधीपर्यंत निघणार अशी मागणी आता सर्वसामान्य करत आहेत.
सर, तुकडेबंदी.
एक हजार स्क्वेअर फूटचे प्लॉट जे आहेत ते सुद्धा विकासासाठी थांबलेले आहेत.
तुकडेबंदी कायदा नागरिक क्षेत्राकरता जिथे जिथे नागरीकरण झालं त्या भागाकरता रद्द करण्याकरता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं होतं. देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमच्या सरकारने हा निर्णय आता घेतलेला आहे आणि अधिवेशन पूर्ण होण्यापूर्वी अधिवेशन पूर्ण होण्यापूर्वी आम्ही नोटिफिकेशन काढतो आहे आणि पंधरा दिवसामध्ये याचा एक SOP काढू की कसं कसं रेग्युलायझेशन करावं, कसं कसं तुकडेबंदी कायद्याची अंमलबजावणी करावी. तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यावर हा जो वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणावर हा वर्ग आहे ज्यांना आम्हाला रिलीफ द्यायचे आहे, त्याच्या रजिस्ट्री करून द्यायचे आहे, त्यांचे घरं कायदेशीर करून द्यायचे आहे. त्यामुळं तुकडेबंदी कायदा हा रद्द करून सर्व लोकांचे घरं कायदेशीर करण्याचं काम एका एसओपीच्या माध्यमातून सरकार करणार आहे.
सर, तुम्ही एक राज्य एक नोंदणी एक दस्त नोंदणी हा उपक्रम घेऊन येत होता, मात्र काल जयंत पाटील यांनी हा उपक्रम धोकादायक असल्याचं म्हटलेलं आहे. कुठलाही एखादा भाऊ मुंबईमध्ये बसून गावाकडची जमीन आपल्या नावावर फिरवू शकतो, हा मोठा धोका आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
जगातल्या संपूर्ण देशाचा अभ्यास केला आणि इतर राज्याचा अभ्यास केला तर बघा आज successfully one district one registration झाला आहे. एका जिल्ह्यामध्ये कुठलीही नोंदणी कोणत्याही कार्यालयातनं करता येतं, एकही तक्रार नाही आहे.
आणि आम्ही अशी सिस्टीम आणतो आहे, इतका ॲडव्हान्स करतो आहे की मुंबईचा व्यक्ती पुण्यावरनं, पुण्याचा व्यक्ती नागपूरवरनं आणि फेसलेस आधार कार्डच आधार कार्डच त्या ठिकाणी तुमचा फेस असणार आहे. आणि त्यामुळं जगामध्ये इतक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत की जो भ्रष्टाचार आहे, म्हणजे नोंदणी कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी जो भ्रष्टाचार होतो, घर बसल्या तुम्हाला आपली नोंदणी करता येणार, घर बसल्या तुम्हाला तुमचे स्टॅम्प तयार करता येणार, तुम्हाला ई स्टॅम्प तयार करता येणार, तुमच्या घरी तुम्ही ई स्टॅम्प तयार करू शकता. आता व्हेंडरकडे जायची गरज नाही आहे, आता कोणाकडे जायची गरज नाही आहे. आणि त्यामुळं ए आयच्या माध्यमातून ज्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून उलट उलट तर मी हाऊसमध्ये सांगणार आहे की उलट या टेक्नॉलॉजीनी, या निर्णयाने समाजामधला जो एक नाराजी आहे, एक निराशेचा सूर आहे आमच्या रजिस्ट्रेशनच्या संदर्भाने, तो संपूर्ण दूर होणार आहे. आणि ज्या काही त्रुटी त्यांना वाटतात जयंत पाटील साहेबांना, त्या त्रुटी त्यांनी सांगितल्या तर नक्की दूर करू. एखाद वेळी त्यांना आम्ही पूर्ण प्रेझेंटेशन करू. ज्यांना ज्यांना वाटतं की याच्यामध्ये त्रुटी होऊ शकतात, लोकांची फसवणूक होऊ शकतं, उलट यामध्ये फिजिकली फसवणूक होतं ऑनलाईनमध्ये, आणि त्या ठिकाणी जे आम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली या टेक्नॉलॉजीमध्ये फसवणुकीचे प्रकार कमी असतात. त्यामुळं जयंत पाटील साहेबांना जर काही डाऊट असतील तर आम्ही त्या ठिकाणी त्याचे क्लिअर करू.
सर, तुम्ही एक महत्वपूर्ण
सर, सुनील तटकरे यांचं एक विधान समोर आलंय की पालकमंत्री नसल्यामुळे रायगडचा विकास खरं तर रखडलाय आणि अं, कुठेतरी विकासामध्ये अंतर पडलंय. लवकरात लवकर याबद्दल निर्णय व्हावा. महायुतीचे एक तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, याबद्दल काय वाटतं?
नाही, आज आमची बैठक आहे महायुतीची, उद्या मंगळवार आज सायंकाळी सहा वाजता आम्ही चर्चा करू. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चा करू. आणि या संदर्भाने ही गोष्ट खरी आहे की आता निर्णयाला खूप दिवस झाले आहे. जितका दिवस निर्णय प्रलंबित राहील तेवढे दिवस रायगड आणि नाशिकच्या विकासावर परिणाम होणार आहे. पालकमंत्री शेवटी पन्नास बैठका घ्याव्या लागतात, पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं लागतं, संकट काळात पालकमंत्र्यांना जावं लागतं. आमचं सरकार लक्ष देऊन आहे, पण मला असं वाटतं पालकमंत्र्यांचा निर्णय लवकरात लवकर करण्याकरता आम्ही या ठिकाणी महायुती चर्चा करू.
सर तुम्ही एक महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहात. महसूल विभागातील बारा जे अधिकारी आहेत त्यांना पदोन्नती देण्यात आली. नेमकं काय आहे?
मला या ठिकाणी या गोष्टीचा आनंद आहे की आमचं सरकार देवेंद्र फडणवीसजी, एकनाथजी, अजितदादा, आमचं सरकार आल्यावर अडुसष्ट असे अधिकारी होते, ॲडिशनल कलेक्टर, अडुसष्ट ॲडिशनल कलेक्टर ज्यांना सिलेक्शन ग्रेड दिली नव्हती. सिलेक्शन ग्रेड दिल्याशिवाय I S होता येत नाही. मला या गोष्टीचा आनंद आहे की मी आल्या आल्या माननीय देवेंद्रजींनी, आमचे ए सी एस राजेश कुमार मीनाजी, आमच्या जी ए डीच्या आमच्या प्रधान सचिव, सामान्य प्रशासन विभागाच्या प्रधान सचिव आमच्या व्ही राधाजी यांनी मोठी भूमिका घेतली. व्ही राधाजींनी त्या ठिकाणी मोठा प्रयत्न केले, आमचे राजेश कुमारजींनी प्रयत्न केले, पूर्व आमच्या मुख्य सचिव त्यांनी प्रयत्न केले आणि सुजाता सौनिकजींनी यांनी प्रयत्न केले. आणि आज बघा, एक आनंदाचा दिवस आहे की तहसीलदारपासून काम चालू केलेले, तहसीलदारपासून पोस्टिंग असलेले, तर तहसीलदार टू कलेक्टर हे जे या ठिकाणी थांबलं होतं, म्हणजे ॲडिशनल कलेक्टर सिलेक्शन ग्रेड न दिल्यामुळं तहसीलदारपासून प्रमोशन होत आलेले अधिकारी जे आय एसचं स्वप्न बघतात ते स्वप्न कधीच पूर्ण होणार होणार नव्हतं. पण आता मात्र आम्ही त्यांना सिलेक्शन ग्रेड दिली. काल त्यांची I S म्हणून निवड झाली. यावर्षी बारा अधिकारी झाले, पुढच्या वर्षी पुन्हा बाराची बॅच आहे. असं करता करता हे जे सिलेक्शन ग्रेडचे आमचे अधिकारी आहे हे I S करता मार्ग मोकळा झाला आहे.
सर, राज ठाकरे यांनी औपचारिक ज्या गप्पा झाल्या, इगतपुरीचा जो शिबिर चालू आहे त्या ठिकाणी एक पत्रकारांसाठी सोबत गप्पा केल्या, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की तो विजय मेळावा जो होता तो मराठी पुरताच होता, त्यात कुठलंही राजकारण नव्हतं. त्यामुळे परत संभ्रम निर्माण झाला आहे की दोन्ही भाऊ एकत्र येतील की नाही.
युतीचा विषय
नाही, मी आधीच सांगितलं की राजकीय व्यासपीठावर किंवा एखाद्या विषयावर एकत्र येणे वेगळं आहे. मी आधीच बोललो होतो की पारिवारिक संबंध हे कार्यक्रमातनं त्या ठिकाणी जनतेला भाऊबंदकी किंवा जे काही आपली कौटुंबिक एकत्रितपणा आहे हे पारिवारिक कार्यक्रमातनं दिसतो. साधारण साक्षगंध असेल, आपल्या घरी लग्न असेल, कौटुंबिक कार्यक्रम असतील, त्यावेळी एकत्रितपणा हा खरा कुटुंबाचा एकत्रितपणा असतो. पॉलिटिकल डायसवर मी पहिलेही सांगितलं की पॉलिटिकल डायसवर दोन्ही भाऊ म्हणजे राजसाहेब आणि उद्धवजी वेगळे झाले होते आणि एखाद्या विषयावर एकत्र आले. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही, त्यांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, कारण पारिवारिक प्रश्न आहे. दोन भावांनी एकत्र आलं तर काय बिघडतं, ही संस्कृती आणि संस्कार आहे आपले. परंतु हे संस्कार संस्कृती ही राजकीय नसावी, ही पॉलिटिकल नसावी. मला त्यांना सल्ला द्यायचा अधिकार नाही आहे, मी इतका मोठा नाही आहे, पण पण मला असं वाटतं राजसाहेबांच्या राजकीय भूमिका वेगळ्या आहेत, उद्धव साहेबांच्या राजकीय भूमिका वेगळ्या आहेत आणि त्या ठिकाणी दोघांच्या राजकीय भूमिकेमध्ये जर त्यांनी एकत्र येऊन काम केलं तरी आम्हाला अडचण नाही आणि त्यांचे वेगळे विचार असले तरी आमची अडचण नाही आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विचार केला आहे, महायुतीने महायुतीने हा विचार केला आहे, किती लोक एकत्र आले तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक्कावन्न टक्के मतं घेऊन भारतीय जनता पार्टी आणि महायुती जिंकेल.
एक एक एक
एक्कावन्न टक्के मतं घेऊन आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था जिंकू, हा त्या ठिकाणी आमचा मानस आहे आणि तशी तयारी आम्ही चालू केली आहे.
सर, केंद्र सरकारचं मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे अशी एक माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्रातून सुद्धा काही नव्या चेहऱ्यांना पुन्हा संधी मिळेल अशी एक माहिती समोर आली.
याबद्दल मला काही माहिती नाही आहे. तो सर्वस्व अधिकार माननीय प्रधानमंत्र्याचा असतो मंत्रिमंडळाचा.
आणि राज्यामध्ये मुख्यमंत्र्याचा असतो. यामध्ये आम-, मला याबद्दलची काही माहिती नाही.
एक एकनाथ एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची काल बैठक पार पडली, त्यात त्यांनी असं म्हटलंय की कुठेतरी बदनाम करण्याचा डाव जो आहे तो आखला जातोय, मंत्र्यांनी सुद्धा सावध राहावं, नाहीतर मला कारवाई करावी लागेल, मला कारवाईसाठी भाग पडावा लागेल, असं एकनाथ शिंदेनी म्हटलं.
एखादी घटना घडली आपल्या पक्षामध्ये किंवा मंत्रिमंडळाच्या एखाद्या सदस्याबद्दल, त्यावेळी आपल्या पक्षाचे नेते जे असतात किंवा अध्यक्ष असतात ते सूचना देतात आणि त्या सूचना ग्राह्य ग्राह्य पकडाव्या लागतात. कारण एखादी समजा चूक झाली, माझ्याकडनं काही चूक झाली तर माननीय मुख्यमंत्री मला सांगतील की हे चूक झाली आहे, दुरुस्त करा. त्यामुळं तो अधिकार पक्षाध्यक्षाचा असतो.
बावनकुळे साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे. तीनशे अठ्ठावीस जे दारूचे परवाने दिले जाणार आहेत त्याच्यावरनं एक मोठा वादंग निर्माण होतोय. लाडक्या बहिणींना द्यायला पैसे अपुरे पडतायत म्हणून दारूचे परवाने वाटले जात आहेत किंवा दारूवरचा जो कर आहे तो वाढवला जात आहे असा एक आरोप होतो.
विरोधी पक्षनेत्यांनी आत्ताच पायऱ्यांवरती आंदोलन केलेलं आहे.
नाही, त्यांचा आरोप ठीक आहे, पण असा कुठलाही निर्णय सध्या झाला नाही आहे. मंत्रिमंडळासमोर हे प्रेझेंटेशन झालं होतं, तो प्रेझेंटेशन पुरताच आहे. अजून असा कुठला निर्णय झाला नाही आहे. तसा प्रस्ताव विभागाने दाखवला की या ठिकाणी एवढे, कारण शेवटी अवैध दारू राज्यामध्ये असण्यापेक्षा ती वैध असावी. अवैध दारू आज बघा चंद्रपूरमध्ये अवैध दारू होती, ती वैध केल्यामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीव आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे अवैध दारू आणि विष असलेली दारू, नवसारी असलेली दारू अशी मिळायची आणि लोकांचे जीव जायचे. त्यामुळं वैध परवाने देऊन त्या ठिकाणी हा जो मद्य विक्रीचा परवाना देऊन राज्यामध्ये उत्पादन शुल्क हा विभाग हा काम करत असतो. मला वाटतं अजूनपर्यंत फक्त तो विषय प्रेझेंटेशन करता आहे, अजून सरकारसमोर फक्त प्रेझेंटेशन झालं आहे, पुढं काही झालं नाही.
निर्णय.